संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त समाजसेवक राजेंद्र नगराळे यांच्या संकल्पनेतून तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी भगत साहेब यांच्या सहकार्याने गोवंडी पोलीस ठाणे संत गाडगे महाराज एक चळवळ आणि स्थानिक मंडळ तसेच मोहल्ला कमिटीच्या वतीने नशामुक्त अभियान राबवण्यात आले. नाग आचार्य मार्गावरील नेमकं सोसायटी जवळील कट्ट्यावर मोठ्या प्रमाणात दारू पिण्यासाठी बसतात, त्यामुळे आजूबाजूच्या रहिवाशांना खूप त्रास होतो. विद्यार्थी त्या ठिकाणाहून जात असताना त्यांच्या मनावर देखील त्याचा विपरीत परिणाम होतो. म्हणूनच या ठिकाणी हा उपक्रम राबविण्यात आला. नागरिकांनी यात मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. नंदा पाटीदार, दशरथ यादव सर, नितेश शिरसाट, आदित्य टेंबळकर, उमेश करकेरा, चंद्रकांत डोळसे, विष्णू सावंत, सचिन चौगले, मीना ठाकूर, शांती यादव, प्रभावती यादव खवेणकर, अनिल जोरवेग, गोवंडी पोलीस ठाण्याचे अधिकारी उपस्थित होते.
आम्ही सर्वांना आवाहन करत आहोत, जे गोवंडी पोलीस स्टेशन अंतर्गत नशामुक्त अभियान चालू आहे, या नशामुक्त अभियानामध्ये सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. आपल्या सर्वांचा सहभाग हा फार मोलाचा आहे, कारण उघड्यावर दारू प्यायला बसतात, त्याचा विपरीत परिणाम जी लहान मुलं, शाळकरी मुलं इथून जात असतात त्यांच्यावर होतो. ज्या माता भगिनी असतात त्या इथून जात येत असतात. नशाच्या नादामध्ये आपलं घर बर्बाद होतं, आपलं सर्व कुटुंब उद्ध्वस्त होतं. अशा वेळेला आपल्याला सर्वांना कळकळीची विनंती आहे, आम्ही गोवंडी पोलीस स्टेशन अंतर्गत इथे नशामुक्त अभियान हे राबवत आहोत. आजपासून त्याचा शुभारंभ करत आहोत. खरं तर सर्वांनी स्वतःहून पुढे येऊन या गोष्टीमध्ये सहभागी व्हायचे. आज संत गाडगे महाराज यांची जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त आज आम्ही हा संकल्प इथे करत आहोत की इथे या आजूबाजूच्या परिसरात कुणालाही दारू प्यायला बसून द्यायचं नाही. जे दारू प्यायला बसतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल, असं आजपासून आपल्याला कारवाई चालू आहे. आणि याच्यानंतर.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।